एखाद्या व्यक्तीची बाजू घेणे आणि ती योग्यरित्या मांडणाऱ्याला बोलीभाषेत म्हटलं जातं की या अमुक व्यक्तीची किंवा अमुक गोष्टीची वकिली करणे. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर BabasahebAmbedkar हे निष्णात वकील होते, ही बाब तर आपणा सर्वांना ठाऊक आहेच. पण त्यांनी केवळ त्यांच्या पक्षाकरताच नाही तर समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या लोकशाहीच्या मूल्यांचीच वकिली केली. त्यामुळे त्यांची वकिली जगात सर्वश्रेष्ठ वकिलांपैकी केलेल्या वकिलांपैकी एक ठरते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ध्येय समोर ठेवून वकिलीचे शिक्षण घेतले होते आणि त्याच ध्येयाने ते आयुष्यभर वागले. व्यावसायिक उत्कर्षासाठी किंवा प्रगतीसाठी त्यांनी वकिली पेशेची निवड केली नव्हती, तर भारतातील 6 कोटींच्या आसपास असलेल्या अस्पृश्य लोकांना, महिलांना, अल्पसंख्याकांना, सर्व स्तरावरील दीनदुबळ्यांना न्याय्य वागणूक मिळावी म्हणून वकिली स्वीकारली होती. बाबासाहेबांनी लढवलेल्या खटल्यांपैकी देशाचे दुश्मनचा खटला महत्त्वाचा मानला जातो. याचे पहिले कारण म्हणजे ब्राह्मणेतर चळवळीला दिशा देणारा हा खटला होता. पुढे या खटल्यातील प्रमुख आरोपी दिनकर जवळकर आणि केशवराव जेधे हे ब्राह्मणेतरांचे नेते म्हणून उदयाला आले होते. दुसरे कारण म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि अब्रू नुकसानीची व्याख्या कशी करण्यात आली या दृष्टीने देखील याकडे प्रकरणाकडे पाहायला हवं. देशाचे दुश्मन हा खटला 1926 साली झाला होता. दिनकरराव जवळकर आणि केशवराव जेधे हे ब्राह्मणेतर चळवळीत तरुण वयात उतरले होते. हा खटला समजून घेण्याआधी त्यावेळच्या सामाजिक स्थितीचा विचार करणे अगत्याचे ठरते. त्यावेळी ब्राह्मण पक्षातील लोक सामाजिक सुधारणांना विरोध करायचे. महात्मा फुले यांनी ज्या सुधारणा सुरू केल्या होत्या त्या त्यांच्या मृत्यू पक्षातील अनेक नेत्यांनी सुरू ठेवल्या होत्या, पण त्या नेत्यांचा ब्राह्मण पक्षातील नेत्यांकडून विरोध होत असे. या तीव्र विरोधातूनच महात्मा फुले यांच्यावर देखील पुराणमतवाद्यांकडून अत्यंत हीन भाषेत टीका केली जात असे. महात्मा फुले यांना ख्रिस्त सेवक देखील म्हटलं गेलं. या गोष्टींना विरोध म्हणून दिनकरराव जवळकर यांनी देशाचे दुश्मन हे पुस्तक लिहिले आणि केशवराव जेधेंनी ते प्रकाशित केले. या पुस्तकात लोकमान्य टिळक आणि विष्णुशास्त्री चिपळूणकरांना देशाचे दुश्मन म्हटले होते. अजूनही अनेक विशेषणे त्यांना देण्यात आल्यानंतर टिळक पक्षातील लोकांचे पित्त खवळले आणि त्यांनी न्यायालयात धाव घेतली. पुण्यात खटला चालला आणि लोअर कोर्टाने जेधे जवळकरांना शिक्षा ठोठावली. जवळकरांना 1 वर्ष तर जेधेंना 6 महिन्याच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली होती. या शिक्षेला जवळकर जेधेंनी आव्हान दिले आणि यावेळी वकील म्हणून बाबासाहेबांनी काम पाहावे अशी गळ त्यांना घालण्यात आली. जेव्हा बाबासाहेबांकडे जवळकर जेधे पोचले तेव्हा बाबासाहेबांनी आपण देशाचे दुश्मन पुस्तक वाचले आहे असं सांगितलं होतं. पुणे सेशन्स कोर्टात हे प्रकरण न्यायाधीश लॉरेन्स यांच्यासमोर आले. बाबासाहेबांनी याआधी झालेल्या एका खटल्याचा संदर्भ घेत हा खटला लढला. यापूर्वी बदनामीकारक लेखनाच्याच एका खटल्यात न्यायाधीश फ्लेमिंग यांनी विसंगत निकाल दिला होता.
फिर्याद नोंदवणारी व्यक्ती दूरचा नातेवाईक असल्यानं फिर्याद नोंदवता येत नाही असा तो निर्णय होता. या निर्णयाचा नीट अभ्यास करून आंबेडकरांनी त्या आधारे युक्तिवाद केला. आंबेडकरांचा युक्तिवाद बिनचूक होता आणि त्यांनी लावलेली मात्रा एकदम लागू झाली आणि सर्वांची सुटका झाली. राज्यघटनेची निर्मिती असो वा विविध कायद्यांच्या निर्मितीवेळी त्यांनी केलेली भाषणे असो, ती आजही महत्त्वाचा ठेवा म्हणूनच पाहिली जातात. त्यामुळेच त्यांची वकिली ही केवळ न्यायालयापुरतीच मर्यादित न राहता देशातील कानाकोपऱ्यातीलच नव्हे तर संपूर्ण जगभरात ज्या घटकांना आवाज नाही त्या घटकांचा आवाज बनली आहे. मानवता, समता, बंधुता आणि लोकशाहीच्या मूल्यांचा जेव्हाही विषय येतो तेव्हा डॉक्टर आंबेडकर हे नाव टाळणे अशक्य होते. या तत्वांसाठी झटणारी त्यांची वकिली आहे, हा विचार आपसुकच आपल्या मनात येतो.